खरंच मित्रांनो, आपले म्हणजे फिशरमॅन म्हणजे कोळी लोकांची लाईफ असते ना, ते खूप एकदम डिफिकल्ट असते. म्हणजे त्यांना जेव्हा फिशिंग बंद होते, बोट्या बंद होतात, तेव्हा हे त्यांना असे छोटा छोटा मावरा मारावा लागतो आणि म्हणजे असं खोल समुद्रात जाऊन फिशिंग करण्यासाठी यायला लागते त्यांना. ते दोन अडीच वाजता जसं टायमिंग असेल तसं त्यानुसार फिशिंग करायला यायला लागतं. मुर्दी बघा कशी लागलेली आहे आपल्याला, मस्त मुर्दी लागलेली आहे.
दाताने तोडताना दाखव ना भारी.
हे का आम्ही काय करतात, हे असे आहे ना वरचे फांगडे आहेत ना, म्हणजे आता बांधणार नाही तर मावरा पण तो खाऊन टाकणार, त्यासाठी आहे ना वरनं एक फांगडा तोडून टाकायचा. मग त्यांना आता त्याचा काय टेन्शन नाही, तो चावणार नाही आपल्याला.
आता पकड बिंदास.
हे बघा बघा मित्रांनो, आपल्याला मस्त मुर्दी लागलेली आहे, लेडी फिंगर फिश. हे बघा, बघू शकता तुम्ही.
गावची आहे, गावची जाम आहे. हे मुरदी गेली.
हे बघा.
मजा करतात आहे या.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहिमचा कोळी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण फिशिंग करण्यासाठी आले लेडी फिंगर फिश म्हणजे मुर्दी, एवढी एवढी मुर्दी असते. आणि आपल्यासोबत कृष्णा, प्रल्हाद आणि सुदेश आणि कॅमेरामॅन कॅनेडी. तर आज आपण आतमध्ये खोल पाण्यामध्ये जाऊन एवढ्या एवढ्या छाती एवढ्या पाण्यामध्ये जाऊन आपण फिशिंग करणार आहे. तर आज तुम्हाला दाखवतो कशी असते ती मुर्दी फिशिंग. आणि आता टायमिंग झाला आहे चार वाजले, ते बघा तुम्ही चार वाजले बघू शकतात. आणि आपली ही जाळ आहे सर्व आपण आता रेडी करून ठेवलेलं आहे. आणि आपलं हे डबा आहे, हे डबे बिबे सर्व आपण घेऊन जातो आपण खांद्यावरती. आणि आता तुम्हाला दाखवतो ही फिशिंग कशी असणार आहे आणि डीप सीमध्ये जाऊन कसा ते छाती एवढ्या पाण्यामध्ये कसे फिशिंग करतात ते.
हम्म.
तर मित्रांनो, आता आम्ही चालले आहेत पाण्यामध्ये फिशिंग करण्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो कसे असते.
अशा तऱ्हेने आपण बघत आहे, इकडे चाललेले आहे फिशिंगसाठी, पायचाली फिशिंग. हे ॲक्च्युली खूप डी डीप सीमध्ये जाऊन करायला लागते. हे आता थोडा कसा पाणी सुकतो आहे ना, त्याच्यामुळे काय असं हे नाही. थोडं आम्ही आता चेस्ट एवढ्या पाण्यात आतमध्ये चालत जाणार, त्याच्यानंतर मग ही जी हातात जा जाळं घेऊन चाललं ती जाळं पाण्यात टाकणार आणि थोडा वेळ वेट करून मग घेणार.
मित्रांनो, आता चालले आपण पाण्यामध्ये, बघू शकता. आपल्याला अजून तिथपर्यंत जायचं आहे लांब.
तर मित्रांनो आता आपण आले आहेत ऑलमोस्ट थोडा थोडा म्हणजे जवळ आल्या आणि पाणी पण खूप थंड आहे. तुम्ही लाट पण बघू शकता, लाट एवढी मारते ना का तुम्ही बोलू नका. आणि पाणी पण खूप थंड आहे. कॅमेरा मित्रांनो आता आपण जाला टाकायला सुरुवात करतो आणि अजून पदर टाकलाय. तुम्ही बघू शकता केवढा पाणी आपलं डीप आहे पूर्ण आणि पाणी एकदम थंड आहे. कुठे पाणी जास्त आहे तर कुठे पाणी कमी आहे, कारण मातीचे ढेप असतात डेप असतात ना म्हणून. म्हणजे कॅमेरा नीट पकड, थोडं वरती पकड ना, काही दिसत नाही. आपला पदर झालेला आहे मित्रांनो. एक जाळ आपण झालेला आहे पूर्ण मारून, अजून एक जाळ आहे त्यालाच आपण जॉईन करून मारणार आता. हे एक पदर झालेला आपला, आपण दुसरा मारायला घेतो. तर मित्रांनो आता दुसरी आपण जाळ टाकायला घेतलाय. दुसरा तो पदर आपला बांधून झाला, आता ही दुसरी जाळ आहे. टेप आहे टेप आहे टेप आहे. मित्रांनो आपण काठी गाठवणार आहे, कारण जाळं आहेत ना मग ते एका जागेवरती राहतात ना, तर मग हा समुद्राचा पाणी आहे ना हा पावसाळ्याच्या टायमाला आपल्याला डीप सी म्हणजे म्हणजे आतमध्ये खेचणार, त्यासाठी हे आपल्याला आपल्या जाळ्याला पकडून ठेवणार, त्यासाठी आपण हे बांधून ठेवणार आहे.
मित्रांनो फायनली आपली झालेली जाळा पूर्ण जाळा मारून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि आपले अजून दुसरे मेंबर तिथे आहेत बघा. आणि मित्रांनो पावसाळ्याच्या टायमाला आहे ना विशेष करून जास्त करून कोण समुद्राकडे जाऊ नये का, कारण जेव्हा पण पाऊस जास्त पडल्यानंतर गोडवणी होते, म्हणजे थोडा पाणी गोडा होऊन जाते ना, तर तो जेव्हा आपल्याला आहे ना आतमध्ये खेचतो समुद्रामध्ये.
काळोखात आम्ही जाम मजा करत आहे या पाण्यामध्ये. बघा कसं.
एक नंबर भावा.
आता मारून झालेली आहे, आता आपण कमसे कम अर्धा पाऊण तासाने आपण जाळा उचलणार आहे.
आणि आम्ही आता एकत्र सगळे जमले आणि आम्ही सगळे एकत्रित मंडळी जमलेले आहे. आता बघणार आता अर्धा तासाने मच्छी.
बघा मित्रांनो, आपल्याला शिवली भेटली आहे,
हे बघा शिवली.
हे बघा शिपली बघा केवढी मोठी आहे बघा. आता आम्ही शिपलीला आले नाही आहे, आम्ही मच्छीला आले आहे, त्यासाठी हिला परत सोडणार आहे आम्ही पाण्यात.
रिलीज केली तिला.
मित्रांनो आता आपण फक्त बघणार आहे ट्राय करून उचलून का आपल्याला लागले का नाही, म्हणजे आपण चेक करणार आहे.
इकडे पदर बघ इकडे.
हा मित्रांनो पहिलाच आहे बघा उचललाय, ते दिसतंय ते अशी मुर्दी आहे बघा.
हे बघा, हे बघा, हिला मुंदी बोलतात, हिला दामणे पण बोलतात. हिला मुर्दीचे आमच्या इकडे बोलतात आणि दुसरे इकडे दामणे बोलतात.
रावशी आहे इथे, हे बघ किती लागले रावशी.
हे बघा डोमा आणि मुर्दीचे लागले आहे, रावस लागले आहे.
हे बघा झाला काम पच्चीस.
हे बघा रावस लागलाय,
बघा मित्रांनो आपल्याला मस्त मूर्ती लागलेली आहे, लेडी फिंगर फिश. हे बघा बघू शकता तुम्ही,
रावशी जाम आहे.
रावशी आहे, रावशी दाम आहे. हे मूर्ती गेली.
हे बघा अशी असते
हे बघ गाईज, हे उठले.
एक एक उचल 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 उचल.
हे बघा
अरे रावशी गेली बघ ना, अरे उचल. अरे ती अरे आई घेऊया
आपला पदार्थ रे देवा मला नाही वाटलं.
रावशी जाम आहे.
डोमा डोमा डोमा.
डोमा मोठा.
हे बघा गाईज, डोमा आलाय मस्त मोठा,
हे बघा डोमा आला.
काला डोमा बघा मोठा.
चांगला पीस आहे.
आणि हे बघा ही बॅग आहे, आम्ही असे पाठी टाकतो.
हे बघा मस्त लागलाय मावरा आम्हाला, मस्त मध्ये भरपूर मस्त लागला आहे.
चिंबोरा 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 चिंबोरा.
चिंबोरा हे बघा,
हा बघा करे करे करकुटला
पकड ना ते. कर कुठला
हे बघा काळा चिंबोरा आलेला आहे आमच्या इकडे.
काळा चिंबोरा पण आला मित्रांनो.
दाताने तोडताना दाखव ना, भारी.
हे का आम्ही काय करतात, हे असे आहे ना वरचे फांगडे आहेत ना, म्हणजे आता बांधणार नाही तर मावरा पण तो खाऊन टाकणार, त्यासाठी आहे ना वरनं एक फांगडा तोडून टाकायचा, मग त्यांना आता त्याचा काय टेन्शन नाही, तो चावणार नाही आपल्याला.
आता पकड बिंदास.
हे बघा
हे बघा चिंबोरा आला. हे बघा बारीक मावरा पण लागला याच्यात. याला नावेरी बोलतात आणि याला पालू बोलतात. ही लहान आहे पालू आणि हे नावेरी आहे, कारण की जाली लहान आहे ना मावऱ्याची. रावस पण लागले आहे भरपूर.
घोडा आलाय कुठे
रावस काकी बाई. हे बघा काळा खेकडा आलाय बघा चिंबोरा. याला मालवणी भाषेत कुर्ले बोलतात.
मोठी कुर्ली आलेली आहे.
आणि
मित्रांनो आता आपण जाळं पालून बघणार आहे, कारण चिंबोरा असतो ना मग तो जाळावरनं चढून म्हणजे जातो असं, त्यासाठी आपण चिंबोऱ्यासाठी खास जालावरनं बघ जाळं उचलून बघणार. तर आपल्या मुरदी तर लागलेली आहे, मावरा दुसरा चिंबोरा चिंबोरा आला बघ, बोला ना चढून जातो मग असं. बघा चिंबोरा, मुरदी बघा कशी लागलेली आहे आपल्याला, मस्त मुरदी लागलेली आहे. आपण मुरदी काढणार नाही, कारण का कारण चिंबोरा आहे ना, मग मुरदी मावरा असला ना का चिंबोरा खायला येतो त्याला.
हे रावशी.
रावशी आली बघा, नो बघा रावशी आली, रावशी. मुर्दी बघू शकता, साईज तर बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे मुर्दीची. हो चिंबोरा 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 आला हो. अजून एक चिंबोरा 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 काला साईज बघा, मस्त साईज आहे दोघांची. पकड पकड, टाईट पकड, टाईट पकड. खरंच मित्रांनो, आपले म्हणजे फिशरमॅन म्हणजे कोळी लोकांची लाईफ असते ना, ते खूप एकदम डिफिकल्ट असते. म्हणजे त्यांना जेव्हा फिशिंग बंद होते, बोट्या बंद होतात, तेव्हा हे त्यांना असे छोटा छोटा मावरा मारावा लागतो आणि म्हणजे असं खोल समुद्रात जाऊन फिशिंग करण्यासाठी यायला लागते त्यांना. ते दोन अडीच वाजता जसं टायमिंग असेल तसं त्यानुसार फिशिंग करायला यायला. हो, आपल्या आज मस्त आहे काम भारी होत चाललाय काल्या चिंबोऱ्याचा. एरवी हा मावरा असं भेटत नाही इथे एवढा जवळ, पण म्हणजे असं तुम्ही फक्त पावसाळ्याच्या टायमाला तुम्हाला हा मावरा असं जवळ भेटतो, तर मग एरवी असं भेटत नाही जवळ.
पावसाळ्या टायमाला का, कारण जेव्हा एकदम खूप तुफान म्हणजे आपला समुद्र खवळला खवळतो ना, म्हणजे रफ होऊन जातो, तेव्हा ते किनाऱ्यावरती सर्व मावरा येतो. चिंबोऱ्याला आपल्याला मस्त सुरुवात झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो ह्यांना पण बघा केवढा मोठा चिंबोरा आलाय, काळा गेंडा, लाल गेंडा सॉरी. हे आपले सुधू सुदेश सुदेश धनू बघा त्याचा काय तर लाल गेंडा भरताय.
बरोबर नाही. हे बघा आम्ही कशी आयडिया करतात आहे या चिंबोऱ्याला, म्हणजे आपण घरी जाऊन बांधायचं, त्या थैलीत लपटायचं त्याला.
हे थैली टाकतात
बघा आता तुमच्या समोर कसं दाखवतात आम्ही कसं करतात आयडिया. हा चिंबोरा घेतला आणि याला असा फिरवायचा आणि याला असा गाठ बांधायचे आणि याला डब्यात टाकून
गोल गोल काय
डब्यात.
द्यायचा आणि मग घरी जाऊन आपण बांधून टाकायचं.
हा चिंबोरा दुसरा दिलाय.
अगा परत चिंबोरा आलाय,
बघा दुसरा आला.
एक पकडेवाले काय
मग काय नाही.
पण साफ करतो.
हे बघा कसा गाईस, हे अशी गाठ बांधायची आणि हा थैलीत टाकून द्यायचा, मग हे आपण घरी जाऊन बांधून टाकायचं.
मित्रांनो आता आपण जाळा घेऊन आलेले आहेत आणि आपल्या जाळाला बघू शकतो तुम्ही, मुरदी आणि शिकारी सर्व मिक्स मावरा लागलेला आहे. साफ करतात आहे सर्व बघा. आणि सर्व जाळा घेऊन आता घरी जायचा टायमिंग आलाय म्हणून वरती काढली जाळा साफ करतात. आणि आपला शहाण्णव कोळी कृष्णा धनू. तर फायनली मित्र मित्रांनो आपला सर्व झालेला आहे फिशिंग करून आणि जाळा पण साफ करून झालेले आहेत. तर तुम्ही मावरा बघू शकतात. आणि हे बघा यांना पण एवढंच आहे थोडा.
हे बघा
चिंबोरी वगैरे भेटल्या नाही. बघा थोडीशी मुरदी आहे आपल्याला. हे बघा
आणि ही मूर्ती आहे बघा,
इकडे मुरदी आहे थोडीशी आणि चिंबोरी.
थोडंसं भेटलं आहे. आता पावसात कसं बोटी बंद असतात ना, मग आम्हाला ही हात फिशिंग घेऊन जायला लागते, झाला एक जाल घेऊन जायला लागते, तर त्याच्याने आम्हाला थोडंसं सुटते, जेवणाचं पण होते आणि थोडेसे पैसे पण सुटतात. त्यासाठी आम्हाला यायला लागते यासाठी.
तर मित्रांनो आम्ही आता सकाळ रात्री तीन वाजता आलेले आणि आता ऑलमोस्ट झालेले आहेत साडेसात आठ वाजले आहेत. तर आता आम्ही घरी जा घरी चालले आहेत.
आठ वाजता उठतो.
तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.